तुम्हारो
जरा नीट बोलत जा. काडी लागू दे जर म्हणती सरळ लेकरांना, तुला काय वळण फिळण लावलंय का नाही तुला?
लावलं.
हा, थांबतो बाहेर ये.
भगवान आम्हाला उठी नाही काही करू.
हा बघा बघा हिचं बोलणं बघा कसं बोलते तू, निर्लज्जागत, लाजच नाही बिलकुल. अंबानीची अवलाद नाही ग तू काढलेली.
हम्म.
हा लय राग येतोय पण काय गटगट गिळायची बारी आली लेकरांच्या तोंडाकडे बघून.
हम्म.
लाकडं फिकडं आणा येत नाही का जाऊन तुला फॉरेस्ट मधून?
मला भी वाटतंय, मी जात नाही लाकडं आणायला.
हा भिवाट आहे, तू बारकी पोरगी आहे.
तिथं आहे मशानभूमी.
मग भूतच उभा राहिलेले असते तीन. अनपडला काय कळतंय मग, डो शिकलेलीच नाही, डोक्यात हुकलेली.
डोक्यात थुकलेले आहे, मला वाचायला येत नाही, लिहायला येत नाही.
लाकडं आणायचं जाऊन तर भीती वाटते होय तुला?
हम्म, भीती वाटते त्यामुळं.
आणि जरा तोंड सांभाळून सकाळ सकाळी देवाधर्माचं नाव घेत जा. बाय आहे का शेत आहे नाही तू, सरळ पोरांना म्हणती काडी लागू द्या म्हणून.
काय टपमध्येच बसायचं काय दिवसभर पाण्यात?
हं भाजी काय मला काय सगळं तू बनवती तेवढा डबाच भरून देते का काय?
अजून कमी पडल्या कमी पडल्यावर.
किलोभर मी तिची आका ती भाजी सगळी माझ्या डब्यातच होती तेवढी मोठी. परत इथं काय खाते ती काय माहीत, का चांगलं वारू पुन्हा बनवून खाते की
हम्म आम्हाला सवय सवयच पडली चांगलं वारू खायचं. दिवसभर अन्न नसतंय, पाणी नसतं, हव्यावरच आहे.
हव्यावरच जगायली तू. हा आईबापानं बिलकुल वळण लावलं नाही.
हम्म, लावलं ना माझं पोट मग माझं दुखायलंय.
आईबाप कसं ऊस तोडायली ती तिथं?
तोडते की, येते की मी पण ऊस तोडायला. पण एक
याव तर लागलच. थांब की थोडं जरा जवळ येऊ दे नुसतं.
येणार आहे घर.
तोड जवळ आली मग तुला कळल बघ माझा हात.
काय कामानं माणसं मरत नाही.
हा मरती का नाही मग ते तुला कळलच की.
मी काय ऊस तोडले आली नाही का गाडी भरली आली नाही, काय नाही, समजा काम येत आहे मला. आय
लेकरावर दात नको खात जाऊ तू. अरे टॉवेल ना तिचं अंग पुस पहिलं. तो कितच हा त्यानं तुझं पण त्याचं पण अंग पुसून घे, अंग पुसून घे त्यात तिचं पहिलं. कधी बघा होता किरकिरीच हाय रे देवा या घरात, असं धुवून काढा वाटते बॅट एकदा कसं मग धुतल्याला हाय ना लक्षात.
हाय.
महिनाभर वन गेला नव्हता अंगावरून, तसा वन आणून आता.
हा ना की.
हा काल पण तिथं पण बोललोय मी, तुझी आई ऐकत पण होती. मी म्हणलोय असं एवढं काम करून इथून वैतागून येतोय ना, अशा जर ती बोलली तिला बेल्ट न आहे म्हणलं परत झपके. तिथं माहीत आहे सगळ्यांनाच कसलं काम आहे ते. पाणी प्यायला साधं बसत नाही आम्ही.
मुळू मुळू लय हसते तू.
मी पण काय तीन चार वर्ष काम केलेलं आहे माहित.
तीन चार वर्ष केली असल, पण तू काम तुझ्या आईबापापासून शिकून आलेलं आहे तू.
हे वर्ष हं. काय
हा तिथं पण केलेलीच आहे, बिनकामाची नाही तू. इथंच तुला रोग येत आहे.
खेळायच्या वयीत तर माझं लग्न केलेलं आहे. तू कुठं ऊस तोडायला गेली?
खेळायच्या वयात माझ्या आयुष्यासोबत खेळून गेली तू. मला फक्त जर तू पटकन टायमावरती डबा दिला, मी तुला बोलत बसल का?
आ, काय रोज डबा डबा
हा
वैताग पण आलाय डबा न डबा.
अशी आयुषमध्ये आहे तू सध्या, एकच नंबर आयुषमध्ये आहे.
एकच नंबर.
हा
पण घरचं काम कोण करतंय की एकच नंबर.
दोन नंबर, तीन नंबर.
हम्म. काय पण बोलत जाऊ नका.
अगं उरक की बाई, तुझ्या आईला वळण नाही त्रिशा.
बापालाच नाही तर आईला कुठलं राहणार.
काय होतंय, थंडी वाजते काय? हा अरे तुला नेमकं होतंय काय? हुचूक हुचूक तुला ब... आलतो रागात, पण तू वाचला माझ्या हातात, जाऊ दे म्हणलं. टपात बसलाय आंघोळ करत म्हणून गप बसलोय, नाहीतर त्या दांडकाळ्यांनाच देणार होतो. सध्या तरी मला कुणीच बोलायचं नाही, असलं काम आहे ते.
टपात बसल्या ती पण बसलंय बसलंय की छटाकभर छटाकभर.
मोबाईलचा घोटाळा करून टाकला नुसता मोबाईल मोबाईल फोन. हॅलो, हा काय करते, झोपले, जेवले, चालूच आहे तुझं ते.
हम्म. हम्म.
बहीण भाऊ बहीण भाऊ तेवढंच फोन निवांत चालू आहे तुझं. लक्ष तुझं काय घरावर आहे होय? जातो ग बाई कामाला, जायलाच जन्म झालाय माझा.
हम्म.
पप्पी घे माझी एक, चल घे की.
जोर यायची.
आ
हा आता जात त्याच्यात मग आता बोलली असती पण राहू दे.
लाकडं घ्यायला जा म्हणल्यावर मला भीती वाटते.
राहू एक दिवस मग आम्ही दोघं तिथं मला उचलून देणार तर माणसं लागतात की एका.
बस खाली. मला एकीकडनं ही, दुसरीकडनं हा, तिसरीकडनं ते माझ्या मागच आहेत.
आई आणि ते मांडीवर बसलेले ते नाही
ती तर मेन आहे का नाही ग बाया? तू मेन आहे ना? हा होय म्हणली ती पण.
काय
चपाती फिपाती बनवत जा एखाद दिवशी. हाताला गोळा आलाय का काय तुझ्या?
चपाती बनवल्यावर तर पोट बिघडतंय मग. चपाती
खाऊच नाही वाटत मला. रोहन मला पण ठेव जरा.
कचरा खायची.
जसं लागल तसं घेऊन खायचं. तुम्ही वाटोळं करता घेऊन.
भारी.
बस कर की आता. घे घे घे.
हाड
कोणाला हाड म्हणते?
कुत्रीला.
कुत्र कुठं होतं इथं?
आणि ती काय दाखवा की.
हा हाड मला म्हणली काय तू?
रोहन काय मला म्हणायलंय का?
हा
हा, रोहन पण तुम्हाला म्हणत असेल.
को- मलाच म्हणताय का रे? हा
तुझी बहीण
कामाला गाढव आहे रे तुमच्या घरात. मी कुत्र हाड म्हणू नका. गाढव सापडलोय तुम्हाला गाढव.
ही कुत्रा नव्हता, कुत्र्याची आई होती काही की.
मग कुत्र्याची आई तर आहे, मागं फिरून बघ बर, ती कुत्री आहे. तिचे पिल्ले किती आहे ती रे?
दहा.
दहा.
बाप रे, दहा पिल्ले. जात जाऊ नका तिकडं. हा, तिच्या पिल्लांना हात लावलं की ती चावल.
हाय हाय हाय
कोणी जात नाही पण ही जाती त्रिशा.
हाय थांबा बोला.
ए गप बस ग चिमणे.
श्रावणीचा ऐकून दगड मारते त्याला.
असं काटून
कुठं जाती? कपडे घाला या जा. ए अरे हो, खिला कपडे दे, कपडे घाल तिला.
निघाला धुरा.
ए जा ग, कपडे घाल. बाय पलीकडे तोंड कर. रिवर्स गाडीनं जाती होय, पडशील की. अ, परत दाताड काढत बस ग बाई उरक. डबा धुतलाय का? हं, आण बाबा रोहन त्या डब्याला. हं, कर बापा बंद पटमनी.
आलं ते.
चिवडा आण पहिल्यांदा एक डबा. हो.